कार माझ्या भावांनो बहिणींनो, काय चाललंय इकडं? आमचा आणट्या बघा, आणट्या आणि बापू बघा. तुम्हाला सांगतो, दोघ जण करामत करा लागली ती. मी निघालो होतो दुसरा मसाला घेऊन, सकाळी करून आणला. आता पुन्हा ना सगळं अजून बिजून रेडी, सगळी ओके करून दिलं, घेऊन चाललो. तोपर्यंत तुम्हाला म्हणलं ह्यांची करामत दाखवा. हो का, हो काय, कुठं बसलाय बघा गडी. काय लागा आणतो लागा, कोणाचा आहे? हा पप्पाजी. <laughs> पडली ती, पडली ती. बापून दोघं खेळत होते खेळ. कसा खेळत होता तुम्ही खेळ तुमचा? हा आणट्या आता आणा ना, आता आत बसला होता ना आणट्याला. आणट्या तो आत बसला होता. आणट्या, ए आणट्या, आणट्या, आत आत बस आत. ए आणटो, आत बस आत. आत मागा जेवानी आत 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 बसलो होतं बघा. तुम्हाला दावतो कसा यांचा खेळ चालला. आत बस, हा, बस आत, हा आत बस. हा हा हा, तिकडे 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 खालती राखा इकडे. हा बरे भावाटाचा खेळ कसा चाललाय तो का ते. अरे. बघा बघा, हे आणते आत आत आणते बघा. हा का, बघितलं का? बघितलं कसं आहे, कसं आहे आणत्या? हे असं उशीरच्या खेळ चालला यांचा. कोलांडी येऊन खात या पडशील नक्की आला लागल. मटण खाल्लं बघा लय. बस बस, पडेल बस बस. जैसे खेळा तुला ती घ्यायचा ते ते ढकलचा. चप्पल कुठं आहे अगं? आणतो चप्पल कुठं आहे? चप्पल घालून ये बरं, खडे टोचते. आणटूला काल फ्री चप्पल दिली आहे बघा आपल्या गुरु फुटवेअर मधून बघा. आणटू काल रडत होता, फ्री चप्पल दिली आहे बघा, नवीन चेस. आणटू येतो, ही चप्पल दाखव नवीन. पहिली चेसच आहे अजून, तरी दुसरी त्या दादाने दिली आहे. असू द्या म्हणला, अनुसाठी न्या जावा. काय राव, काय सांगायचं आहे, लय लोक प्रेम करते ते आपल्यावर राव. हो का? आणि अरे पडला पडला आणट्या, पडला आणट्या, पडला आणट्या, आणट्या, अरे आणट्या, अरे इकडे थांब थांब, चप्पल दाव. हाय करा पहिल्यांदा, हात हात हाय कर. मला चप्पल घेतली म्हणाव. गुरु फुटवेअर मधनं दिगंचितनं चप्पल दिली म्हणा मला. हा, गुरु फुटवेअर म्हण, <laughs> गुरु फुटवेअर दिगंचितनं त्या दादानी बघा दिली. बघा कसं पळतंय बघा. नवीन चेस, पहिली चप्पल त्याची नवीनच आहे. तो खेळतोय बे आला डार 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 डार. आम्ही पण तुम्हाला सांगतो, लहानपणी असंच खेळायचो, पण आमच्याकडे असलं ब्यालं बिलर नव्हता. चकार असायचं गाडी. इकडे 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 खेळा, इकडे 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 खेळा इकडे. आमच्या वेळेस चकार सायकलीचं, गाडी तर कुठली, सायकलीचं टायर तुम्हाला सांगतो दांडकं एक काढायचं दोन टुक आणि हलायचं असं खना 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 सगळ्या माळाने पळायचं. तुम्हाला सांगतो, आईच्या मागणं आई शेड राखायची, मग त्या शर्टाच्या मागणं आम्ही पळायचो. आई पळ म्हणली का पळायचो. खेळत खेळत शर्ट वळत होती सगळी.
तसंच बघा हे बघा हे चालू आहे बघा. पळव नाही बार, पळव पळव, अरे टकल कर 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 कर. हे असलं आता ह्या निघाले. पण आम्हाला सायकलीची चक्री होती, तुम्हाला सांगतो सायकलीची चक्री होती आम्हाला त्यावेळेस. दाडकं घ्यायचं तुम्हाला सांगतो खना कर हाणायचं. किंवा ए अंकुट केला का नाही अभ्यास? अंकुर काय आज दिवसभर खेळते बघा अंकुटी पण. ए थांब पोरानो पोरानो, ह्याच्यावर मला मी बसतो का ह्यात? का ग मी त्यात बसत नाही का ग? बसू का मी? ती कलाटतंय वे. काय करू ह्यात बसू वे आता? काय किडा आहे वे? गेला गेला किडा होता वे. न्याजा. चालाय बघा मस्तपैकी खेळ. तुम्हाला सांगतो झाड बिड कशा आली ती जबरदस्त, एक नंबर टकाटक खटाखट मध्ये. या झाडाला शेंडा हाणला शिळीनं व शेंडा हाणला हिचा. म्हणून तुम्हाला सांगतो मी हे लावून घेतलं. जाळे आहेत रस्त्याकडे या तीन ह्याला जाळ्या लावून घेतल्या ओके मध्ये. कसं ओके मध्ये आपला मसाला ठेवलाय. आता ह्यात तुम्हाला धावतो गाडीत सगळं भाजून बिजून ओके मध्ये घेतलं या. बघा बघितलं का, ह्यात सगळं बांधून बिंधून टकाटक दिलंय. पुन्हा डब्यात कांदा ही सगळं ओके मध्ये दिलंय. आता जायचं करून आणायचा. संध्याकाळी आलं का पॅकिंग. आज एका ठिकाणी जायचं आहे, अजून प्रमोशन आलंय आपल्याला, एका हॉटेलचं प्रमोशन आहे, तिकडं जायचं आहे आपल्याला. तेवढंच 2 रुपये होत्यात हो. प्रमोशन हाय मोठं दिलंय त्यांनी प्रमोशन, झटक्यात एकदम पैसे येतात. काय तर आपलं खर्चायला होतंय. पूनमला काय तर करावं म्हणतोय, त्या पैशाचं कष्ट लय करते हो. काय राहिला का ए नकट्या, आय झाला का नकट्या? लागल कोणाला तर उग. तुझा तुझा अभ्यास कर की तू. हा अभ्यास तर सकाळी तेवढं हे केलेलं, दुपारी केलं, पुन्हा काय केलं नाही अभ्यास आज. केस कापायची म्हणतात ती पण राहिली. हा होय. रात्रीच
लागते त्यामुळे उशीर होतोय गाडीला.
होय का पूनम? अय पण माव त्या पोरीला घेऊया का पार्लरला त्याला?
अशी का?
नाही, संध्याकाळी. होय, बरं असू दे, पुढच्या वेळेस नेऊ हा.
बाबा
हं? गावात हाय पार्लर. संत तुझी बायको आहे की. बरं असू दे, पुन्हा नेऊ हा.
तुमचं प्रमोशन झालं पुढे काय?
लय उशीर होईल
आवाज.
बाय, लय उशीर सोन्या ग माझ्या.
असं नाही.
हं?
असं नाही.
पुढच्या वेळेस नाही तुझ्या आईला.
मग आता का मला असं पत्ता लावा.
हा?
पत्ता रोज रोज केस लावायला लागते, पुढे बसतात दुखतोय.
मस्तक दुखते या. ए घे का पोरीला, ए पोरीला घे. हिला टपाटा कर. मी चटणी करून लगेच आलो. हा, चटणी करून लगेच आलो. जा मस्तपैकी हात पाय तोंड धु. औ केस बिस हे सर नेऊ पार्लरला, तुझे केस कट करून आणू. हा बर बर, तेच पर करू, कमीच करू.
तूच म्हणले की त्या दिवशी शाळेत
नाही नाही, केस केसच कमीच पाहिजे ते केस. आ टक्कल <laughs> आका म्हणते टक्कल करून टाका दीदीचा. जाऊ द्या तुम्हाला धनलं, जाता जाता जावा द्या माझ्या. त्यांची अशी चालली मजा. आपल्याला ह्यांच्या नादाला लागून चालत नाही. आपल्याला जावं लागतंय डंकावर. शिकुटून वाक्यामध्ये आणावं लागतंय. सकाळचं पॅकिंग करून ठेवलंय. महागाई आता प्रमोशन करून यायला 8-9 वाजतील या. मग ते वाजल्यानंतर संध्याकाळी आपल्याला स्टिकर लिहायचं आहे, ती पॅकिंग करायचं आहे. इतकं जे काम आहे, पण 12 जरी वाजल्या तरी सुट्टी द्यायची नाही. आपलं काम करायचं म्हणजे करायचं. काय ग बाहेर वर लागली? काय वर लागली? हा हा, झाडून काढा तर माग माग सर. हा हा? गोडीला आधी बसायची हवी. बर बर. को तो कसे ढकलतोय बघ, आणतो दमान. आर कोणत्या झाली पोरगी? दमान टाकला की हात पाय मोडल. ए त्यान बसू नका कोणी. कोणती मोठे हो चाल जाऊ का? ए उठत असं कर. तर मित्रांनो चला, ह्यांच्या नादाला लागून चालत नाही. अशी लेकरं खेळायची. जाऊ दे मला आणू द्या करून. मसाला माझा वाट बघायला लागलाय, फोन यायला लागली ती. चला बाय बाय.